लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आमच्या कोंबड्या लाल कोंबडा वरी आहे. राजरत्न बघा.
हे बघा मित्रांनो, आमचे शेत आहे. हे बघा कार्तिक कसा येत आहे. चला मित्रांनो, आज मी तुम्हाला झाडे दाखवणार आहे फळांचे. हा शेवगा आहे आणि ही चीच आहे. ही पपईचं झाड, नाही नाही जांभळाचं, आणि ही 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 झाड बदामाचं आहे. हे नारळाचं झाड आहे. हे नारळाचं झाड आहे. पेरू पेरू आहे. हे पहा चक्कू, ह्या झाडाला चक्कू लागला आहे, पाहू शकता तुम्ही. बघा बघा पाणी आपलं ही चक्कू चक्कू लागला आहे. इथं आंब पेरूचं झाड आहे. इथं खूप मोठं आंब्याचं झाड आलेलं आहे. ही पहा चक्कूच्या झाडाला किती फुले लागलेली आहेत.
हाय
बघा कार्तिक,
हाय,
कार्तिक त्यांना संत्री दाखव रे.
या इकडं. हा बेगी संत्री मोठीशी झाली आहे, मोठीशी झाली आहे संत्री. तुम्हाला पुढील कॉमेडीत दाखवतो. हे बघा आमचं पेरूचं झाड कसं झालंय.
आणि ही पण ही संत्री आहे.
हे पण संत्री आहे, हे पेरू आहे,
आणि ही ही लिंब लिंबुनीचं झाड आहे, लिंबुनी.
लिंबुनीच आहे. आणि हे
हो का, ही दोडका पाहावं, पाहू शकता दोडक्याचं रो वेल. जांभळाचं झाड बघा, राई जांभळ.
हे बघा पे पेरू आहे, पेरूचं झाड. आणि हे जांभळाचं झाड किती मोठं झालं बघा. तुम्हाला अजून पेरूचं आणि जांभळाचं दाखवतो.
हे पहा
हे पहा बारकसं जांभळाचं आहे. हे पहा आणि पेरूचं पेरूचं साडी
पेरूचं आहे, पेरूचं. आणि ही जांभळाचं आहे.
आणि जांभळाचं.
ही शेवगा आलेला आहे.
चला आपण आता
बाय.
सगळ्यांना हा चल चालू कर.
ही बघा, ही बघा, इथं पुदिना किती खूप आलेला आहे पुदिना, पाहू शकता.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय सगळ्यांना, टाटा बाय.
हा?
पाणी टाका, पाणी
अरे नको
टाका,
गपके
टाका, टाका.
घसरून पडल. हा निघलाय की.
हाय, चला चला. हाय सगळ्यांना.